नमस्कार, आज आपण तोंडाची चव वाढवणारे, एक दीड वर्ष सहज टिकणारे, चटपटीत आणि चविष्ट असं मिरचीचं लोणचं कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. विशेष म्हणजे कोणतंही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता अगदी नॅचरल प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला आहे आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. हा जो लोणच्याचा मसाला दिसत आहे ना, तो सुद्धा मी घरीच तयार केलेला आहे. विकतचा भेसळयुक्त मसाला घालून हे लोणचं तयार करण्यापेक्षा जर हा मसाला तयार करून तुम्ही असं लोणचं तयार केलं ना, अगदी मस्त असं चविष्ट आणि चटपटीत तयार होतं. तसं पाहायला गेलं तर हे लोणचं बनवायला फक्त दहा ते पंधरा मिनिटंच लागतात. पण बऱ्याच वेळा काय होतं, लोणचं तयार झाल्यानंतर काही वेळाने त्याला बुरशी लागते, रंग, वास, चव बदलते. तर असं होऊ नये यासाठी मी व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत, काय काय काळजी घ्यावी हे सुद्धा सांगितलेलं आहे. लोणचं तयार करण्यासाठी मिरच्या कोणत्या वापराव्यात, त्या कशा निवडाव्यात हे सुद्धा सांगितलेलं आहे. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. अशा प्रकारे लोणचं बनवलं ना एक दीड वर्ष सहज टिकणार आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.